ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
अकस्मात ब्रेनस्ट्रोकनं अशोक बाबुराव शिंदे यांचे दुःखद निधन. शोकाकुल कुटुंबाला शंकरराव लिंगे यांची सांत्वन भेट. अंथुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील रहिवाशी अशोक बाबुराव शिंदे, वय त्रेसष्ट, यांचे अचानक ब्रेन स्ट्रोकमुळे दुःखद निधन झाले. त्यांच्या आकस्मिक जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त होत असून कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कैलासवासी अशोक बाबुराव शिंदे यांच्या पश्चात आई सैनाबाई शिंदे, पत्नी अनुसया शिंदे, मुलगे अतुल व पप्पू तसेच एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या साध्या, प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावामुळे ते सर्वांच्या मनात आपली वेगळी छाप सोडून गेले होते. त्यांच्या जाण्यानं समाजातील एक सज्जन व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. या दुःखद प्रसंगी अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी शिंदे कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन दुःखात सहभागी होत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी भाऊ राजू व नाना शिंदे उपस्थित होते. तसेच समता परिषद सोलापूर जिल्हाध्यक्ष बापूसाहेब भंडारे, अखिल भारतीय माळी महासंघ पुणे जिल्हाध्यक्ष अमर बोराटे आणि शंकरराव लिंगे अण्णा यांनी पुष्पांजली अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय. उपस्थितांनी कैलासवासी शिंदे यांच्या आठवणींना उजाळा देत कुटुंबाला धीर दिला. ईश्वर दिवंगत आत्म्यास शांती देव व शोकाकुल परिवारास हे दुःख सहन करण्याची शक्ती देव, हीच भावपूर्ण प्रार्थना.